श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. 2 ते 7 डिसेंबर या 6 दिवसांमध्ये श्री मल्हारी षडरात्र उत्सव आहे. तर या उत्सवामध्ये प्रामुख्याने श्री खंडेरायांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी ज्याप्रमाणे आपण नवरात्रीच्या वेळी घटस्थापना करतो त्याचप्रमाणे खंडेरायांच्या नावे नवरात्र उत्सव साजरा केला जातो व 6 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. या 6 दिवसांमध्ये श्री खंडेरायांची विशेष सेवासुद्धा करावयाची असते. तसेच 6 दिवसाच्या 6 घटमाळासुद्धा असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच षडरात्र उत्सवाची माहिती पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच समोरचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील व तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. चंपाषष्ठी श्री खंडेरायांच्या उपासनेतील अत्यंत महत्त्वपूर्ण उत्सव. श्री मल्हारी मार्तंडाचे षडरात्र उत्सवाची सांगतेचा दिवस. या दिवशी मार्तंड भैरवाने मल्लासूर दैत्याचा संहार केला व भूतलावावरील अरिष्ट टळले. विजयोत्सवामध्ये देवगणांनी मार्तंड भैरवावर भंडाराबरोबरच चंपावृष्टी अर्थात चाफ्याची पुष्पवृष्टी केली. म्हणून मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी असे नाव मिळाले. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्र उत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुलधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार मद्यपान करू नये. विषयाच्या आहारी जाऊ नये. घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील याची सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावेत. तर या घटस्थापनेसाठी साहित्य: कुंभ कलश, विड्याची पाने, सुपारी, छोटी नाणी, कलशाला बांधण्यासाठी दोरा, धूप, दीप, गुगल, कुंकू, हळद, अक्षता, गुलाल, पंचामृत इत्यादी पूजेचे साहित्य अमावस्या दिवशीच जमवून ठेवावे. प्रतिपदेला प्रातःकाली उठून स्नानादी आटोपून सर्व देव टाक पंचामृताने प्रक्षालित करून देवघर स्वच्छ करून घ्यावे. चंदनपाट किंवा चौरंगावर नवीन वस्त्र टाकून कुलाचाराप्रमाणे माती अथवा भंडारा पात्रामध्ये पाण्याचा कलश ठेवून त्यावर नागवेलीची पाने, नारळ ठेवून विधिवत घटस्थापना करावी. घटाच्या डाव्या बाजूस जोडपानावर म्हाळसादेवीच्या प्रित्यर्थ सुपारी ठेवावी व उजव्या बाजूस जोडपानावर भानुदेवीच्या प्रित्यर्थ सुपारी पूजन करावे. नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावतो तशीच षडरात्र उत्सवातही देवासमोर अखंड ज्योती प्रज्वलित करावी. परंतु तत्पूर्वी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात.
षडरात्र उत्सवात देव खंडेरायांच्या घाटासमोर 6 दिवस अखंड ज्योत लावली जाते. देवासमोर एक तेलाची आणि एक शुद्ध तुपाची ज्योत लावावी. मंत्र महोदधीनुसार अग्निसमोर करण्यात आलेल्या जपाचा साधकाला 1000 पट जास्त फळ प्राप्त होते. असे म्हटले जाते की दीपम घृतयुतम दक्षे तेलयुत च वामतम. तुपाचा दिवा देवाच्या उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवावा. अखंड ज्योत संपूर्ण 6 दिवस प्रज्वलित राहणे आवश्यक आहे. यासाठी एका छोट्या दिव्याचा उपयोग करावा. अखंड दिव्यामध्ये तेल तूप टाकायचे असल्यास किंवा वात ठीक करायची असल्यास छोटा दिवा अखंड दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून बाजूला ठेवावा. अखंड दिवा ज्योत ठीक करताना विझला तर छोट्या दिव्याने अखंड दिवा पुन्हा प्रज्वलित करावा. 6 दिवस घाटावरती वेगवेगळ्या फुलांच्या माळा टांगाव्यात. मंत्र जप, जागरण, भजन, गायन करावे. चंपाषष्ठीच्या दिवशी देवाला पूर्णावरणाचा नैवेद्य तसेच वांग्याचे भरीत, भाकरीचे रोडगे असा नैवेद्य दाखवावा.
तर या षडरात्र उत्सवामध्ये कोणत्या दिवशी कोणती घटमाळा घालावी? पहिला दिवस विड्याची पाने, दुसरा दिवस तुळस, तिसरा दिवस पिवळा झेंडू, चौथा दिवस शेवंती, पाचवा दिवस पांढरी रुई किंवा मंदार, सहावा दिवस चाफा किंवा सोनचाफा. तर या झाल्या 6 दिवसाच्या 6 घटमाळा. त्याचप्रमाणे या षडरात्र उत्सवात प्रामुख्याने काही सेवा सुद्धा करावयाच्या असतात. तर या प्रमुख आणि विशेष सेवा कोणत्या? मल्हारी सप्तशती पाठ किंवा रुद्रपाठ किंवा महामृत्युंजय मंत्र किंवा मल्हारी महात्म्य, त्याचप्रमाणे मल्हारी मंत्र वा स्तोत्र या सर्व सेवांचे यथाशक्ती यथासांग पठण करावे. महाराष्ट्रामध्ये अनेक कुटुंबाचे कुलदैवत हे श्री मल्हारी मार्तंड आहेत. तर बऱ्याचपैकी म्हणजे जवळजवळ 50 ते 60% लोकांचं कुलदैवत हे श्री खंडेराय आहेत. म्हणून या दिवशी अवश्य या दिवसांमध्ये जितकी तुम्ही खंडेरायांची सेवा करणार आहे तेवढे तुमचे कुलदेवाचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहणार आहे. तर रविवार हा खंडोबांचा मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र ह्या दिवसांना विशेष महत्त्व आहे.
मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणा यांचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा दिवस म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले होते. खंडोबाला मणी आणि मल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मैलार तसेच म्हाळसादेवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्यांचा वध करणारा म्हणून खंडोबा म्हणतात. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खड्गासह मल्लासुराचा वध करण्यास आला, त्यावेळी खड्गाला खंडा असे नाव पडले. हा श्री शंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. खंडोबाची वेशभूषा साधारणपणे विठ्ठलासारखी देहयष्टी, पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा साधाच वेश असतो. प्रमुख भक्ती बेल, भंडारा वाहणे हीच त्यांची प्रमुख भक्ती होय. हळदपूड, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व येळकोट येळकोट जय मल्हार हा गजर करतात. याचा अर्थ असा की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्न धान्य पिकू दे, ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. खंडोबाच्या हातातील वस्तू. खंडोबांच्या चार हातात खडग, त्रिशूळ, डमरू व रुधिर मुंडासह पानपात्र असते. जवळ कुत्रा असतो. त्याचप्रमाणे प्रथम मान नंदीला, नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असे आहे. तर महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकात खंडोबांची देवस्थाने: जेजुरी, सातारे, मंगसुळी, मैलार देवगुडू, मन्नमैलार, मैलापूर, मैलारलिंग, नळदुर्ग. जेजुरी हे गाव पुण्याच्या आग्नेयेस 30 मैलावर पुणे पंढरपूर रस्त्यावर आहे. उंच डोंगरावरील हे देवस्थान पूर्वाभिमुख आहे. या स्थानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर मैत्रिणींनो, ही झाली श्री खंडेरायांच्या विषयीची संपूर्ण माहिती.
अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका नवीन स्वामी सेवेच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.